काल झालेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली होती. आज अनेक ठिकाणचा पूर आल्याने अनेक रस्ते बंद झाले होते. मात्र Gondiya शहरातील सुर्याटोला भागात असलेल्या बांध तलाव पूर्ण भरल्याने पाणी ओव्हरफ्लो होत आहे. त्यांच्यामुळे रस्त्याचा तळ्याचा स्वरूप आले आहे. त्याचप्रमाणे अनेक घरामध्ये पाणी शिरले असून रस्त्यावर देखील पाणी जमा झाले आहे. लोकांच्या घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्यांचे नुकसान झाले आहे.
कालपासनं भरपूर पाऊस आला आहे, तरी इतकाही पाऊस नसला तरी आमचे पूर्ण घरं डुबले आहेत. आजूबाजूचा परिसर पूर्ण पाण्यामध्ये डुबला आहे, तरी प्रशासनाने कोणतीही दखल आणि कोणीही बघायला आलं नाही आहे. ही याची दखल घ्यावी. आणि पाण्याचा निसर्ग आणि दोन तीन दिवस अलर्ट पण केला आहे, तरी अधिकाऱ्यांनी इथे बघायला यावं, तपासणी करावी आणि काय दखल घ्यायची आहे हे पण करावं. या पावसामुळे रोगराई, तब्येती पण बिघडू शकतात आणि प्रशासनाने इथे तातक तातडीची दखल घ्यावी ही विनंती आहे.
Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.